लग्नाचे आमिष दाखवून ऐनवेळी लग्न मंडपातून पळणाऱ्या नवरदेवावर पीडितेचा बलात्काराचा आरोप. महाड तालुक्यातील रायगड विभागातील घटना. आरोपीने सलग 9 महिने लग्नाचे आमिष दाखवून ठेवले पीडितेसोबत संबंध. ऐनवेळेला लग्न मंडपातून दाढी करण्याच्या बहाण्याने काढला पळ.
महाड तालुक्यातील किल्ले रायगड परिसरातील एका गावातील तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून 9 महिन्यांपासून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवणाऱ्या आणि लग्न ठरल्यानंतर लग्नाच्या मांडवातून ऐनवेळी पळ काढणाऱ्या तरुणाविरोधात महाड तालुका पोलीस ठाण्यात नुकताच बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार किल्ले रायगड परिसरातील एका गावातील 23 वर्ष तरुणीचे कावळे तर्फ नातेगावातील प्रदीप वसंत बोराणे वय वर्ष 23 याच्याशी प्रेमसंबंध होते. त्यांच्या या प्रेमसंबंधामुळे दोघांच्या नातेवाईकांनी त्यांच्या विवाहास संमती दिली होती. त्यानुसार 27 डिसेंबर 2023 रोजी महाडमधील एका मंदिरामध्ये त्याचे लग्न लावण्यात येणार होते. त्यानुसार दोन्हीकडचे नातलग लग्नासाठी जमले असताना नवरदेव प्रदीप याने दाढी करून येतो असे कारण सांगून तेथून पोबारा केला. बराच वेळ वाट पाहून, सर्वांनी शोध घेऊनही त्याचा काही पत्ता न लागल्याने अखेर फिर्यादी तरुणीने त्याच्या विरोधात महाड तालुका पोलीस स्टेशनमध्ये लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी तक्रार दाखल केली असून आरोपीवर भांदवी कलम 376, 376(2), 376 एन, 417 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक SAB Avsarmal करीत आहेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.